नमस्कार, ॲग्रोवनच्या shetmarketpodcastमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सोयाबीन, कापूस, लाल मिरची, टोमॅटो आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीन भावातील नरमाई कायम आहे. बाजारातील आवकही चांगली दिसते. सोयाबीनला आजही देशातील बाजारात 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनच्या वायद्यांनी आज दुपारपर्यंत 9.87 डॉलरची पातळी गाठली होती, तर सोयाबीनचे वायदे 299 डॉलरवर पोहोचले होते. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. कापसाला उठाव नसल्यानं भाव पातळी दबावातच आहे. अमेरिकेच्या बाजारात कापसाला आजही 68.36 सेंट प्रतिपाऊंडचा भाव मिळाला. तर देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान कायम दिसतोय. देशातील बाजारात कापसाची आवक रोज 2 लाख गाठींच्या दरम्यान दिसते. बाजारावर आवकेचा आणि कमी उठाव या दोन घटकांचा दबाव दिसतोय. जानेवारी ते देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे भाव पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लाल मिरचीला काय दर मिळतोय. देशातील बाजारात लाल मिरचीचा भाव मागील काही आठवड्यांपासून दबावात दिसतोय. महत्वाच्या लाल मिरची उत्पादक राज्यांमध्ये भाव कमी झालेत. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या मिरची उत्पादक राज्यांमध्ये नवा माल बाजारात येतोय. आवकेचा दबाव वाढत असल्याने भाव पातळी कमी झाली. सध्या बाजारात लाल मिरचीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 13,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील मिरचीची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढते. वाढत्या आवकेचा टोमॅटोच्या भावावर काही प्रमाणात दबाव येतोय. टोमॅटोच्या भावातील घसरण सुरूच आहे. बहुतांशी बाजारांमध्ये टोमॅटोचा भाव मागील महिनाभरात जवळपास 1000 रुपयांनी कमी झालेला आहे. अनेक बाजारात सरासरी भाव पातळी आता 1000च्या खाली आली आहे. आज बाजारात टोमॅटोला सरासरी 500 ते 1200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. कांद्याच्या भावात झालेली पडझड थांबून मागील 3 आठवड्यांपासून कांदा बाजार स्थिरावलाय. बाजारातील कांदा आवक काही प्रमाणात जास्त दिसत असली तरी आवकेचा दबाव वाढलेला नाही. तर दुसरीकडे कांद्याला उठावही चांगला आहे, त्यामुळे कांद्याचा बाजार टिकून आहे. बाजारात आज सरासरी 2000 ते 2400 रुपयांच्या दरम्यान कांदा विकला गेला. बाजारातील कांदा आवक आणखी 2 आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दर टिकून राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. shetmarketpodcastमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आणि बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.